नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मिळेल सुख समाधान, होतील इच्छा पूर्ण. ऐका श्रावणातल्या पहिल्या सोमवारपासून ते शेवटच्या सोमवारपर्यंतची शिवामुठीची कहाणी. चला तर मग पाहूया. श्रावण म्हणजे सणवार, व्रतवैकल्य, दानधर्म याचा महिना मानला जातो. श्रावणात शंभो महादेवाला प्रत्येक सोमवारी शिवमूठ वाहिली जाते. श्रावण महिन्यातील सोमवारी वेलाच वेल काढून तुम्ही शिवमुठीची कहाणी ऐका किंवा वाचा. यामुळे तुमच्यावर भोलेनाथाची कृपा सदैव राहील. या शिवामुठीची कहाणी सांगितली जाते, तुम्हाला माहीत आहे का ती कहाणी? चला वाचूया. श्रावणात केलेले व्रत सुफल संपन्न होण्यासाठी मनोभावे पूजा करावी. दिवसभर उपवास करून रात्री नै देवाला नैवेद्य दाखवावा. श्रावणात सोमवारचे महत्त्व जास्त आहे, कारण सोमवार हा शंभो शंकराला समर्पित वार आहे. महादेवाला अभिषेक करून शिवमूठ वाहिली जाते. तसेच श्रावण सोमवारी शिवामुठीची कहाणी वाचली जाते. किमान एकदा तरी श्रावण महिन्यातील सोमवारी वेलाच वेल काढून तुम्ही शिवामुठीची कहाणी ऐका किंवा वाचा. यामुळे तुमच्यावर भोलेनाथाची कृपा सदैव राहील. सोम सोमवारची शिवामुठीची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाल करी. नावडतीला जेवायला उष्ट, नेसायला जाड भरडं, राहायला गुरांचं बेड दिलं, गुरांचाच काम दिलं. पुढं श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. ही राणी गेली. नागकन्या देवकन्याची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई कुठं जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवमूठ वाहतो. यानं काय होतं? भ्रंत भ्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलबाळ होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्याचबरोबर देवलात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय ग बायांनो, वसा वसता वसंता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फुलं घ्यावं, दोन बेलाची पानं घ्यावी, मनोभाव पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भ्र भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये. दिवसा निजू नये. उपवास नाही निभवला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी. देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवा आला तर सातू शिवामुठी करता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला धरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपास केला. जावानंदानी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिने गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढे रानात जाऊन नागकन्या कन्याबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा ननंद जावा भरतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा असं म्हणून तिल वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं, तुझा देव कुठं आहे? नावडतीनं जबाब दिला, माझा देव फार लांब आहे. वाटा कठीण आहेत, काटे कुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचे सामान घेतलं. देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागं चालली. नावडते तुझा देव तुझा देव दाखव म्हणून म्हणून म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता. तिला काही वाटलं नाही. यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या यांसह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. हाड्या गलास लागली हाड्या गलास लागली. स्वयंभू महादेवाची पिंड झा पिंडी झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतले. नावडाची नावडाती पूजा करू लागली. गंधफूल वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा ननंद जावा भरतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा असं म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. दागिने लायला दिले. खुंटीवर पागोटं ठेवून तल पाहायला गेला. नावडतीची पूजा नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिलं देवला देवली राहिलं. देवलाकडे आणायला गेला तो. तिथे एक लहान देऊळ आहे. तिथं एक पिंडी आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोटं आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुने मुलं देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. आवडती होती ती नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शं शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. अशा प्रकारे आपण पाहिलं, मिळेल सुख समाधान, होतील इच्छा पूर्ण. श्रावणातल्या पहिल्या सोमवारपासून ते शेवटच्या सोमवारपर्यंतची शिवामुठीची कहाणी. ही कहाणी वाचल्याने व ऐकल्याने संपूर्ण महादेवाचा आशीर्वाद मिळतो. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.